हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते तुम्ही छानच असाल. आणि आजचा व्हिडिओ आहे नवरात्रीतला पंचमीचा. आणि त्या दिवशी मला जायचं होतं ऑफिसला आणि ही बघा अशी ट्रॅफिक जातानाच लागली होती. नंतर मग आली इव्हिनिंगला ऑफिसवरून येता येता स्टेशनच्या बाजूलाच हा कालिका मातेचा पंडाल लागला होता. मग आलीच आहे तर मग कालिका मातेचं दर्शन घेतलं, कारण की मला फुल मार्केटला जायचं होतं, फुलं घ्यायची होती. आणि तसंच पुढे जांभळी मार्केटपर्यंत मी चालत चालत जाणार होते, कारण की मला देवी आईसाठी साड्या पण घ्यायच्या होत्या. मग इथे नागरिक स्टोअरला बाहेरच असं स्टॉल लावलेलं होतं आणि मला चार साड्या घ्यायच्या होत्या, म्हणजे देवीसाठी कुलदेवीची ओटी भरायला घरात, आणि जिथे आमच्या घरी कुलदेवता आहे तिथे पण ओटी भरते, गावदेवीची ओटी भरायची होती. म्हणजे अशा मला साड्या घेऊन मग मी एकदाच साड्या त्या चार घेऊन ठेवल्या. आणि मग नंतर फुल मार्केटला आली, फुलं वगैरे घेतली, कारण की रोज नऊ दिवसात रोजच कळशाची आणि महालक्ष्मीची वेणी मी चेंज करत असते. सगळे फुलं वगैरे आपल्याला चेंज करायचे असतात, मग त्याच्यासाठी वेण्या मी तीन चार दिवसाच्या एकत्रच असं एक डझनभर अशा घेऊनच जात असते. आणि मग तिथून निघाली पुढे, पुन्हा चालत चालत जांभळी नाक्यापर्यंत आले, कारण की कन्यापूजनचं थोडं साहित्य माझं राहिले होतं. क म्हणजे त्या मुलींसाठी जे साहित्य घेतलेलं ते पॅक करण्यासाठी बॅग, पत्रावळी वगैरे मला सगळं घ्यायचे होते, म्हणून मग तेही घेत घेत आले. कारण की जांभळी नाक्यावर आपण चालत आलो तर भरपूर असे शॉप, होलसेलचे शॉप आहेत, म्हणून मग मी आज ठरवलं चला ऑफिसवरून येताना आज ही सगळीही कामं आपण करून घेऊ. मग तेवढं सगळं झाल्यानंतर मग भाज्या वगैरे पण घेतल्या, कारण की गृहिणी म्हटलं की आपल्याला सर्वच बघायला लागतं, देवापासून ते दे घरात राहणाऱ्या माणसांपर्यंत. जरी मी जेवण करणार आणि आहोंचाही उपवास होता, म्हणजे मुलांसाठी तरी स्वयंपाक करावाच लागत होता, पण तो मुलांना पण जसा आवडेल तसाच करावं लागत होतं, म्हणून मग त्याच्यासाठी तशाच भाज्या वगैरे मी घेत होते. आणि सर्व घेऊन झाल्यानंतर एवढं दमून आले, कारण की मी दोन तासाचा प्रवास करून आले. पुन्हा मग चालत चालत येत शॉपिंग करत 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 आली आणि मग भाजी मार्केटमध्ये थोडे थोडाही वेळ गेला. आणि नंतर मग बघते आणि पाऊसही खूप जमा होत चाललेला, कारण आणि पाऊस जमा झालेला आणि इकडे बघते तर रिक्षा थांबतच नाही, रिक्षा मिळतच नव्हती. म्हणजे माझे पंधरा वीस मिनटं त्याच्यात रिक्षा शोधण्यातच गेले. मग पुन्हा जेवढं मी चालत आलेले तेवढं जरा पुन्हा बॅक गेले आणि मग एक रिक्षा फायनली मला भेटली. आणि म्हणजे मला झालेलं का भाई जोराचा पाऊस सुरू होण्याच्या आधी बापरे मला रिक्षा मिळू दे आणि मला फायनली घरी जाऊ दे. तर एवढं म्हणजे आपण जे एक दिवस असा येतो की एवढा हेक्टिक जातो का सर्वच कामं त्याच्यात करायची असतात आणि नंतर शेवटी असंही होतं की आपल्याला जायचं आहे आणि रिक्षाही मिळत नाही. जेव्हा आपल्याला रिक्षा मिळत नाही तेव्हा खूप राग येतो.
आणि त्यात आपल्याला उपवास वगैरे असल्यावर आणि ही सगळी कामंही करायची असतात आणि घरी जाऊन पुन्हा स्वयंपाक, पुन्हा देवपूजा आणि पुन्हा वाचनही असतं. मग आपल्या डोक्यात तीच कामं म्हणजे तेच रेंगाळत असतं, बापरे मला घरी जायचं, मला ही कामं करायची आहेत, ती कामं करायची आहेत. आणि त्यात माझे जव चौदा दुर्गा सप्तशतीचे पाठ असल्याकारणाने आणि असं ऑफिस वगैरे मध्यंतरी आल्यावर मग एक एक दिवसाचा लोड अजून वाढत जात होता. मग त्याचंही टेन्शन का बापरे आज घरी गेल्यावर एक तरी पाठ नक्कीच झाला पाहिजे, हाच माझ्या डोक्यात माझा विचार होता. फायनली मला एक रिक्षा मिळाली आणि देव पावला, कारण की खूप त्यानंतर खूपच जोरात पाऊस पडायला सुरुवात झालेली. हे सगळं होत असताना घरी आल्यावर मी जरा शांत बसले आणि म्हण आणि मी सकाळपासून ते मी आता येईपर्यंत काय काय केलं हे सगळं मी ऑब्झर्व म्हणजे हे सगळं मी असं डोक्यात फिरत होतं फिरत होतं आणि म्हण आणि माझंच मला आश्चर्य वाटलं, अरे बापरे आज आपण एवढी कामं केली का. आणि त्यात माझ्या दुर्गा सप्तशतीचा पाठही वाचून झाला आणि म्हणजे जेवढी मी कामं ठरवली होती ती एकदम ठरवल्याप्रमाणे झाली. कारण की येऊन मग स्वयंपाक वगैरे मुलांसाठी केला, नंतर माझा दुर्गा सप्तशतीचा एक पाठ वाचून पण झाला आणि त्याच्यानंतर खाली आरतीसाठी पण गेले. म्हणजे एवढं सगळं म्हणून मग मी शांत बसल्यावर ऑब्झर्व केलं का बापरे हे म्हणजे आपण किती के केलं काम, आणि जर असं नवरात्र नसते तर माझ्याकडून एवढं काम झालं असतं का. कारण की आपण काही नसलं तर हे नुसतं शॉपिंगला गेलो आणि घरी आल्यावर किती दमायला होतं. तर इकडे मी ऑफिसला जाऊन कामं पण केली आणि त्याच्यानंतर येताना एवढी शॉपिंग, फुलं वगैरे आणि ज स भाज्या वगैरे सगळं घेऊन आले आणि घरी येऊन पुन्हा नैवेद्य वगैरेची तयारी, मुलांचं थोडाफार अभ्यास आणि तिलाही डान्स क्लासला सोडायचं असतं, बाकी सगळं क झालं आणि मग मीच स्वतःचं अवलोकन केलं. पण मा माझा तरी असा अनुभव आहे का जर आपण अध्यात्म करतो, आपण जे काही देवाचं मनापासून करतो त्याच्यातून आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळतेच आणि सगळं करण्याची ताकद देव आपल्याला देतो. परंतु आपली भक्ती आणि आपला विश्वास प्रामाणिक असावा, हे तर मी नेहमीच सांगत असते. तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. दुसऱ्या दिवशीचा ग्रे कलर होता. त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मी असे रोजच सकाळी फुलं वगैरे सर्व चेंज करून घेत असते, कारण की रोज कुलदेवतेला मी छो माझा टाक आहे छोटा, म्हणून मग त्या तगराच्या आपल्याला छोट्या वेण्या मिळतात, ती वेणी मी कुलदेवतेच्या टाकाला वापरत असते. आणि शेवंतीच्या ज्या वेण्या येतात ती आपल्या आपल्या महालक्ष्मी आईला आणि आपल्या मंगल कलशावर मी ठेवत असते. तर अशा प्रकारे सकाळचीच ही माझी दिनचर्या असते. सगळं उरकल्यानंतर मग फुलं वगैरे चेंज करून घ्यायची, आरती करायची आणि मग मुलं पण शाळेत गेलेली असतात, मग आपल्या पाठ वाचायला सुरुवात कर. या वर्षीचा माझा दुर्गा सप्तशती पाठाचा अनुभव असा होता की म्हणजे मी यावर्षीही दुर्गा सप्तशती पाठ लाईव्ह केले आणि छान रिस्पॉन्स आला लाईव्हला. आणि अष्टमीच्या दिवशी तर लाईव्हला सत्तावीसशे लोकं जमली होती आणि त्याच्या आदल्या दिवशी बाराशे लोकं जमली होती. तर मला खूप आनंद झाला आणि लोकांच्या एवढ्या छान छान कमेंट ऐकून मला व्हिडिओ करण्यासाठी अजून प्रोत्साहन मिळालं. म्हणजे अष्टमीच्या दिवशी तर देवी आईंनी एवढा कृपा आशीर्वाद दाखवला का काय सांगू. आणि ही सत्तावीसशे लोकं म्हणजे बाकी कसला आनंद नाही, सत्तावीसशे लोकं जमा झाले आणि ते कमेंटसुद्धा करतात आणि आपलं कौतुक करतात, हे पाहून मला खूपच आनंद वाटला. आणि तो देवी आईचा आशीर्वादच समजावा आणि माझ्यामार्फत त्यांनाही दुर्गा सप्तशती पाठाचं श्रवण करण्याचं पुण्य लाभलं त्या आणि त्याचाही मला आनंद झाला. नवरात्रीत माझा तर म्हणजे उपवास नऊ दिवसांचा उपवास होता, म्हणजे मी काही जेवणार नव्हते, फक्त फळाहार करणार होते, म्हणजे फक्त फ्रूट्सच मी या नवरात्रीच्या उपवासाला खाल्ले होते. पण खूप मला असं वाटलंच नाही का मी जेवत नाही, का मी काही खात नाही, का काहीतरी रिस्ट्रिक्शन आहे, काही वाटलं नाही. एकदम छानरित्या हे दहा दिवसांचा उपवास पार पडला आणि प्रत्येक विधी एकदम उत्तम पार पडला. जसे चौदा सप्तशती पाठ हे निर्विघ्न पार पार पडले, त्याच्यानंतर होम, त्याच्यानंतर कन्यापूजन आणि दसरा वगैरे सगळं अतिउत्तम झालं. ते हीच म्हणजे जे आपल्या अध्यात्माची ताकद बोलतो ती हीच, का सगळं आपल्याकडून देव परमेश्वर सगळं छान छानरित्या प करून घेतो, ह्याचा मला खूप आनंद झाला. देव आपण किती करतो काय करतो हे बघत नाही, फक्त देवाला आपली प्रामाणिक इच्छा पाहिजे भक्ती करण्याची ही आणि देवाचं नामस्मरण करण्याची आपली प्रामाणिक इच्छा पाहिजे आणि आपण त्या प्रामाणिक इच्छेतूनच ते सर्व करावं. का मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, देवा माझं असं कर तसं कर आणि मग मी तुझी सेवा करतो, तर असं केल्याने देव प्राप्त होत नाही, अध्यात्म प्राप्त होत नाही. आपल्या मनाच्या आनंदासाठी, आपल्या मनाच्या शांतीसाठी तुम्ही ही प्रा अध्यात्म करा. देवाला काय सांगायचं की मला हे पाहिजे ते पाहिजे, देवाला सर्व माहिती आहे कोणाला काय पाहिजे आणि कोणाला काय नको, आणि योग्य वेळ आल्यावर देव सर्वांच्या मनोकामना पूर्ण करत असतो. जोपर्यंत आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत समजायचं की जे आपल्याला हवं आहे ते मिळण्यासाठी योग्य वेळ आले नाही. कारण की भगवद्गीतेत सांगितलेच आहे की योग्य वेळ आल्यावर सर्वांना त्याच्या नशिबात जे जे आहे ते नक्की मिळणार. तर इकडे अष्टमीला कन्यापूजन करायचं होतं मला, तर किट्टू राणी मला मदत करत होती, म्हणजे जे मी पाऊच वगैरे घेऊन आली, मग लगेच दुसऱ्या दिवशी ते बोलते का नाही मी सगळं सामान भरून ठेवते. मग जे जे मुलींसाठी आणलेलं ती एक पॅकेटमध्ये सर्व असं बोलते, आणि व्हिडिओ पण मीच करते, म्हणजे बाबा कर बाबा, हा व्हिडिओसुद्धा तिनेच केला आणि तिनेच असं पॅकिंग वगैरे मस्त करून ठेवलेलं. म्हणजे माझं एक काम हलका केला. म्हणजे बोलतात ना मुली असल्या तर आपल्याला मदत असते, तर खरंच मुली असल्यावर आपल्याला मदतच असते. कारण की मुलगा एवढा मोठा आहे पण त्याचा काही <laughs> उपयोग नाही, कारण की त्याला आपण जेवढं सांगू तेवढंच काम करेल. आता हिला मी काही सांगितलं नव्हतं का किट्टू जे कन्यापूजनसाठी साहित्य आणले ते एकत्रित करून ठेव, पण तिच्या तिच्या मनानेच क सगळं ती म्हणजे मला मदत म्हणून सगळं करत असते. आणि म्हणजे मुलं पण काय ऑब्झर्व करतात का आपली आई काय करते, आपले वडील काय करतात, आणि त्याच्यामुळे ते ऑब्झर्वेशननुसारच मुलं पण आपल्याशी तसं वागत जातात. आणि जेवढं आपण सोशल असू तेवढंच आपली मुलंही सोशल होण्यास मदत होत असते. आणि मग लगेच संध्याकाळी त्यांचा फॅन्सी ड्रेसचा कॉम्पिटिशन होता, मग तिला वेळेवर म्हणते मला पण पार्टिसिपेट करायचं, मग आता हिला काय बनवणार, मग म्हटलं का बन तू कुचकुच होतायची काजल. <laughs> मग पटकन तिला ड्रेस वगैरे घातला आणि तसंच घेऊन तिला खाली गेले. तर असा होता माझा षष्टीचा आणि पंचमीचा दिवस आणि खूप छान असे सगळेच नवरात्रीतले दिवस गेले. हेच अनुभव तुमच्यासोबत या व्हिडिओमार्फत मी शेअर करते. चला तर मग याच पॉझिटिव्ह नोटवर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.